नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPF खातेधारकांसाठी सर्वात मोठी खुशखबर, सरकार 3 नवीन योजना आणणार. जाणून घ्या अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ही भारत सरकारद्वारे सुरू करण्यात येत असलेल्या नवीन रोजगाराशी संबंधित प्रोत्साहन योजनांच्या अंमलबजावणीसाठी अंमलबजावणी करणारी संस्था आहे. या अंतर्गत शासनाकडून 3 प्रकारच्या योजना सुरू केल्या जाणार आहेत. एम्प्लॉयमेंट लिक्विड इन्सेंटिव्हच्या पहिल्या योजनेअंतर्गत मित्रांनो, ही जी पहिली योजना आहे यामध्ये EPFO मध्ये नोंदणी केलेल्या पहिल्याच कर्मचाऱ्यांना सरकारकडून 15,000 रुपयापर्यंतचा एक महिन्याचा पगार 3 हप्त्यांमध्ये दिला जाईल, जी थेट त्यांच्या खात्यात जमा केली जाईल. केवळ तेच लोक त्यासाठी पात्र असतील ज्यांचे मासिक वेतन हे 1 लाख रुपयापेक्षा कमी आहे. दुसरी योजना उत्पादन क्षेत्रातील रोजगार निर्मितीशी संबंधित आहे, ज्या अंतर्गत प्रथमच कर्मचारी आणि त्यांचे नियुक्ते त्यांना पहिल्या 4 वर्षामध्ये त्यांच्या EPF योगदानाच्या संदर्भात विशिष्ट स्केलवर प्रोत्साहन दिले जाईल. तिसरी योजना सर्व क्षेत्रांमध्ये अतिरिक्त रोजगार निर्मितीशी संबंधित आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत 2 वर्षासाठी नियुक्त केलेल्या अतिरिक्त कर्मचाऱ्यांसाठी सरकार दरमहा 3,000 रुपये EPF योगदानाची परिपूर्ती करेल. या तीनही योजनांचा लाभ मिळवण्यासाठी नियोक्त्याने त्वरित कार्यवाही करणे आवश्यक आहे. 1 एप्रिल नंतर नोकरीवर रुजू झालेल्या सदस्यांचे UAN त्वरित सक्रिय केले जावे आणि त्यांचे KYC तपशील जसे की बँक खाते आणि पॅन कार्ड यांच्या UANशी लिंक केले जावे. दुसरे म्हणजे 1 एप्रिल नंतर नोकरी सोडलेल्या सभासदांची नोकरी सोडण्याची तारीख अपडेट करावी. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना क्षेत्रीय कार्यालय शिमला, हिमाचल प्रदेश यांनी गुरुवारपासून सर्व जिल्ह्यातील विविध भागात रोजगार जोड प्रोत्साहन योजनेअंतर्गत शिबिरे आयोजित केली जाणार आहेत. यामध्ये कामकाजाच्या आठवड्यासह शनिवार आणि रविवारचा समावेश आहे. सर्व नियोक्ते आणि सभासदांना विनंती आहे की त्यांनी लवकरच कार्यवाही केली जाईल याची खात्री करावी, जेणेकरून केवळ निधीच्या सदस्यांनाच नव्हे तर नियोक्ते देखील भारत सरकारने सुरू केलेल्या वरील योजनेचा लाभ घेऊ शकतील. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.